महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमली पदार्थाविरोधी कारवाईचे ज्येष्ठ अभिनेते व उच्छप्रेमी सहाजी शिंदे यांच्याकडून कौतुक जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलिसांनी आवारात केले वृक्षारोपण भारत सरकारांच्या नशामुक्त भारत अभियान चे पार्श्वभूमीवर भार सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशेखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इस्मांच्या विरोधात प्रभाव प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे पोलीस उपाधीक्षक प्रनिल गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी कारवाई करीत अंमली पदार्थाचा साठा विक्री व वितरण करणाऱ्या इस्माबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रगटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने वेळोवेळी कारवाई करीत नशाखोरी व हो। अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलिस ठाणे अद्यत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कारवाईची मान्य पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक एक मे एक दोन हजार पंचवीस रोजीचे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडील अधिकारी व अंमलदार तसेच सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई पथकाचे विशेष प्रशंसापत्र देऊन के सन्मान केले होते सन्मान केले होते त्याचप्रमाणे शुक्रवारी ज्येष्ठ नेते अभिनेते आणि वृक्षप्रेमी सायाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सदिच्छा भेट दिली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या अंमली पदार्थाविरोधी सातत्यपूर्ण व उल्लेखनीय कारवाईचे जाहीरपणे कौतुक करीत पोलीस अधीक्षक संदीप घोगे पोलीस उपाधीक्षक प्रनील गिल्ला तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे विशेष अभिनंदन करीत महात्मा गांधी चौक पोलीठ ठाणेकडील पथकाचा सत्कार केला तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक ठाण्याच्या आवारात सयाजी शिंदे यांनी स्वतः वृक्षारोपण करीत तरुणाईला व्यायामाला आपल्याशी करीत रात्रीचे मित्र सोडा व सकाळचे मित्र जोडा असा संदेश देत भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी आवाहन केले सदाचा कार्यक्रम शुक्रवारी दुपारी दोन वाजता घेण्यात आला सांगलीच्या पोलीस स्टेशन मध्ये आलो आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशन खूप चांगलं काम केलंय संदीप भुगे एस पी साहेब आहेत त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आणि मुक्त म्हणजे गांजा पकडल्या आणि त्या मी पहिल्यांदाच नाव ऐकतो असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलेही अननॅचरल गोष्ट बॉडी मध्ये घेतली त्याचं नुकसानच होणार ना त्यामुळे तात्पुरता फायदा ता बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आई बाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्हीच जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भराल म्हणून तो व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र रा। निवडा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगले उठ्या दंड बैठक मारले की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल एवढं लक्षात धन्यवाद